नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी कृपा ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे. तर मित्रांनो, सुरुवातीला आम्ही त्र्यंबकेश्वर येथे गेलो होतो व नंतर तेथून येताना आम्हाला गुरुपीठात जायचे होते. मग आम्ही गुरुपीठात जाण्यासाठी राईड घेतला व ह्या मार्गाने मार्गस्थ आलो. इथे सुरुवातीला तुम्हाला या एंट्रीच्या ठिकाणी काही पैसे भरावे लागतात, म्हणजे 50 रुपये ही कारसाठी एक फी यांनी आकारली आहे. ती दिल्यावरती तुम्ही इथून मार्गस्थ होता. येथला हा जो निसर्गाचा अनुभव आहे हा एवढा छान आहे की तुम्ही बघतच राहाल. दोन्ही साईडचे डोंगर, तसेच रस्ता जरा खराब असला तरी डोंगर रांगा एवढ्या छान आहेत, निसर्ग एवढा छान आहे की तो भाग बघतच राहावा असे आपल्याला वाटत असतं. हा रस्ता टू वे आहे, तुम्ही ह्या रस्त्याने जाऊ शकता. तसेच तुम्हाला पुढे गेल्यावरती काही वळणं देखील लागतील व वळणावरती येथे तुम्ही कसे जावे याबद्दलची सर्व माहिती देखील म्हणजे खानाखुणा या लिहिलेल्या देखील आहे. तुम्हाला फक्त ह्या रस्त्याने जाताना खड्डे जास्त आहेत तेवढे बघून तुम्हाला नीट जावे लागेल. आम्ही सकाळपासून जर्नी केल्यामुळे हळूहळू गेलो होतो व आम्हाला तसा खूप वेळ झाला होता. आम्ही येथे दुपारी 2च्या सुमारास पोहोचलो होतो. 2च्या सुमारास गेल्यामुळे थोडी गर्दी कमी झालेली होती आणि तो वार रविवार होता, त्यामुळे रविवारची गर्दी तर आम्हाला भेटणारच होती, पण वाटत नव्हते की एवढी गर्दी असेल, त्यामुळे आम्ही गेलो. आता तुम्ही बघू शकताय की हा रोड सरळच चालला आहे, त्याप्रमाणे तुम्ही कुठेच टर्न न घेता सरळ जावे. तुम्हाला येथे पोलीस चौकी देखील दिसेल छोटीवाली, पण काही इश्यू नाही आहे, तुम्ही तिथून सरळ जाऊ शकता. हॉटेल श्रीनिवास देखील जाईल बाजूने तुमच्या, तरी तुम्ही सरळ जायचं आहे, तुम्हाला मार्गस्थ सरळ जाण्याचं दिसेल. येथे मागच्या साईडला आपल्या गुरुपीठाच्या मागच्या साईडला पूर्ण डोंगर रांग आहे, त्यामुळे तुम्ही जाताना सरळ गेलात तर तुम्ही एक लक्षात ठेवू शकता की आपल्या गुरुपीठाच्या मागच्या साईडला डोंगर रांग आहे, तर तुम्हाला सरळच जायचं आहे, म्हणजे डोंगरापर्यंत तुम्ही सरळ जाल आणि त्यानंतर तुम्ही वाटेल म्हणजे तुम्हाला असा एक प्रॉपर एक नेव्हिगेशन भेटेल पुढे गेल्यावरती, त्या अकॉर्डिंग तुम्ही जात राहाल. तुम्हाला आता गुरुपीठ दिसायला लागलेच असेल. ते बघा वरच्या साईडला एक त्रिकोणी एक असा एक मंदिर दिसतंय, तेच आपलं गुरुपीठ आहे. आम्ही त्याच रोडने पुढे चाललो होतो, पण रस्त्यात खूप जास्त खड्डे आहेत. तुम्ही जर आताच्या वातावरणात येथे गेलात तर तुम्हाला खूप जास्त खड्डे बघायला तिथे मिळतील. त्यामुळे तुम्ही जाताना जात असाल, कार घेऊन जात असाल तर थोडी काळजीने जा व तुम्ही बाईक घेऊन जात असाल तर तुम्ही हेल्मेट घालणं हे प्रेफर करा. यामुळे तुम्ही सुरक्षित तेथे पोहोचाल. आणि स्वामींच्या मठामध्ये गेल्यावर तुम्हाला माहितीच आहे किती छान वातावरण असतं इथलं, एक पॉझिटिव्हनेस आपल्याला तिथे जाऊन भेटतो.
आणि एक छान असं वातावरण तुम्हाला खरं तिथे भेटलं होतं. आम्ही यासाठीच तिथे गेलो होतो ॲक्च्युली. पहिले त्र्यंबकेश्वर दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही तिथे जाण्यास निघालो. आणि इथलं दर्शन एवढं छान आहे म्हणजे तुम्ही असं मंत्रमुग्ध व्हाल ह्या स्वामी समर्थांच्या ह्या मठामध्ये. तुम्ही बघत असाल तर आम्ही लिटरली 4 ते 5 मिनिटाचा हा रस्ता आहे. तुम्ही सरळ जात असाल, जात असाल आणि तुम्हाला रस्त्याच्या मध्ये जाताना फक्त तुम्हाला एवढं लक्ष ठेवायचं की खानाखुणा तुम्हाला भेटतील आणि डाव्या साईडला आता एक कमान देखील येईल. ती कमान आली की आपल्याला फक्त लेफ्ट घ्यायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ हवं तर सेव्ह करून ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह केल्यावरती तुम्ही बघत बघत जरी गेले तर तुम्हाला कळेल की आपल्याला सरळ जायचं आहे. हा लेफ्ट साईडचा बंगला आहे, तोही आपल्याला क्रॉस करायचा आहे. कुठेच तुम्हाला टर्न नाही घ्यायचा आहे. सरळ जातो आपण ह्या रोडने. त्र्यंबकेश्वरहून येताना राईट साईडला टर्न घ्यायचा आहे आणि नाशिकमधून येताना लेफ्ट साईडला टर्न घ्यायचा आहे आपल्याला गुरुमाऊलींच्या गुरुपीठात जायचं असेल तर. बघा लेफ्ट साईडला इथे एक कमान येते, इकडे तुम्ही लेफ्ट साईडचा टर्न घ्यायचा. ह्या टर्न घेतला, हाय बघा श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. इथून तुम्ही सरळ गेलात ना की खालच्या साईडला पार्किंग लावू शकता, वरच्या साईडला पार्किंग लावू शकता. आमचं म्हणणं असं होतं की आम्ही खाली सुद्धा लावू शकत होतो, पण चालत जावं लागेल म्हणून आम्ही प्रेफर केलं की खाली न लावता वरती लावावे. वरती म्हणजे हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना स्लायडिंग, त्याच्या वरती पार्किंग आहे ही ॲक्च्युअलमध्ये. तर तुम्ही यायचं, थोडा लेफ्ट घ्यायचा आणि इथून वर जाऊ देतात तुम्हाला. हे गेट लावलेलं असेल तर तुम्हाला खाली पार्किंग करावं लागेल आणि गेट जर उघड असेल तर तुम्ही वर पार्किंग करू शकता. इथून सरळ गेल्यावरती पुढे अजून एक वॉचमॅन, ते तुम्हाला सांगतील की कुठे लावायचे पार्किंग. ते बघा तिकडे तुम्हाला सांगत असतील राईट साईडला जा वगैरे असं. बघा ते होतेच की जर पार्किंगवरती असेल तर ते लावू देतात आणि जर नसेल तर आपल्याला अलाउड नाही आहे. तर इथून सरळ गेल्यावरती तुम्ही दिसताय की दोन्ही साईडला वाहन रांगा लावल्या आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही कुठेही गाडी लावू शकता. आणि वरती जो आहे तो मठाचा एरिया आहे पूर्ण आणि ती भिंतीच्या बाजूला तुम्ही कुठेही गाडी लावू शकता. इथे वाहनतळ खूप चांगलं आहे, म्हणजे पार्किंगचे शुल्क वगैरे यांनी काहीच घेतलं नाही आमच्याकडून. आणि खूप छान मठ आहे हा, तुम्ही जाऊ शकता. ह्या मठामध्ये फक्त काही गोष्टी होत्या ज्या झाल्या नाहीत, म्हणजे मठामध्ये व्हिडिओ घ्यायला अलाउड नाही आहे. आम्ही हा व्हिडिओ फक्त पायरीपर्यंत घेतला आहे, कारण की तिथपर्यंत व्हिडिओ घेऊ शकत होतो, त्याच्यावरती अलाउड नव्हता म्हणून आम्ही घेतला नाही. बघा पूर्ण एकदम छान असं वातावरण झालेलं होतं इथे. आम्ही गेलो हिरवेगार वातावरण, वरून गेल्यावरती तुम्हाला हे पूर्ण बघायला भेटतं, पूर्ण हिरवीगार चादर निसर्गाने पंगरली असं वाटतं. आणि इथून आम्ही निघालो, राईट साईडला इथं एक टॉयलेट आहे, तुम्हाला तिथे जायचं असेल तुम्ही जाऊ शकता. तिथून पुढे चालत चालत हे बघा हे टॉयलेट आहे. तिथून जाताना जरा ह्या पायऱ्या आहेत त्या सिमेंटच्या आहेत, तुम्ही चप्पल इथं नाही काढायची, चप्पल काढायला वरती एक स्टँड आहे, तिकडे आपण काढू शकतो. इथून सरळ जाताना आता राईट साईडला आपण वर जातो, म्हणजे आपल्याला मठाकडे जायचं असेल तर वर जायचं आणि वरती अजून वॉचमॅन बसले असतात, त्यांच्याकडून अजून थोडी राईट मारून वर जातो आपण. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघू शकता निसर्ग एवढा छान झाला होता त्या दिवशी की आमच्यावर कृपाच झाली होती जणू, एवढा छान निसर्ग होता. मग त्यानंतर आम्ही हे पाहिलं आणि आम्ही मार्गस्थ झालो आमच्या वाटेने. वाटेने जाताना तुम्ही बघू शकता वरती एक शेड आहे, त्यामुळे पाऊस तुम्हाला लागणार नाही. इथपर्यंत तुम्हाला छत्री लागेल आणि इथून पुढे तुम्हाला काहीच लागणार नाही. खूप छान असा वातावरण इथं आहे, तुम्ही एकदा नक्की जा. येथे प्रसादालय सुद्धा आहे, तुम्ही जाऊ शकता तिथे सुद्धा, पण त्याचा एक वेळ आहे, मी तो तुम्हाला तो वेळ काय तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सांगेल, तुम्ही ते बघायला विसरू नका. इथून वर गेल्यावरती शूटिंग अलाउड नव्हती म्हणून आम्ही केलेलं नाही आहे, पण तुम्ही ह्या मठात जात असाल तर खूप छान मठ आहे. स्वामींच्या सगळ्या काही गोष्टी इथे तुम्हाला बघतील आणि स्वामींची मूर्ती एवढी छान आहे, तुम्ही बघून एक आपण असं म्हणतो ना की मन तृप्त होतं, ती ही गोष्ट इथे आहे. तर मित्रांनो आम्ही या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.